नमस्कार, मी मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत करतोय. मी आज आपल्या पुढे घेऊन आलो लाल आवळा, थाई रेड आवळा. आम्ही जे दाखवतोय ते स्वतः शेतकऱ्यांनी आमच्या फॉर्मवर येऊन बघू शकता. थाई रेड आवळा या पिकाला आलेला बहार, याला आलेला फुलोरा मी माझ्या कॅमेरामध्ये कैद करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून पुढे शेतकऱ्यांना हे माहिती व्हावं की खरंच क्रांती बायोटेक जे दाखवतोय ते सत्य आहे. याला आलेला फुलोरा मी दाखवतो आहे. हा रेड आवळा व्हिटॅमिन सी फेरस युक्त आणि रक्तवाढीसाठी आणि ह्युमन पॉवर मानवातला वाढण्यासाठी अतिशय महत्वाचं पीक. क्रांती बायोटेक विदर्भातील शेतकऱ्यांसाठी नवीन पिकाची जी शृंखला आणलेली आहे त्याच्यात हा रेड आवळा व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं जे काम करतंय क्रांती बायोटेक, ते प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचं कार्य क्रांती बायोटेक करतंय. हे अतिशय महत्वपूर्ण आरोग्यदायी असं फळ लाल आवळा आणि या लाल आवळ्याचं महत्व प्रत्येक घरात पोहोचवावं आणि शास्त्रोक्त पद्धतीने शेतकऱ्यांना आम्ही मार्गदर्शन करतोय. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना नवीन टेक्नॉलॉजी, नवीन तंत्रज्ञान, नवीन पिकं आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती करण्यास बाध्य करतोय. क्रांती बायोटेक असं तंत्रज्ञान आहे की जे शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन मार्गदर्शन करतंय, लागवड करून देते, टेक्निकल प्रोव्हाइड करतायत आणि बाजारपेठ देते. शेतकऱ्यांनी ही संकल्पना डोळ्यापुढे घेऊन या लाल आवळ्याची लागवड आपल्या शेतामध्ये करावी आणि शेतात करून व्यावसायिक दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात उत्पादन घ्यावं. दाखवू इच्छितोय याला येणारे बर्ड्स हे पानाच्या खालून येतात बघा. जे फ्लॉवरिंग बर्ड्स आहेत हे पानाच्या खालून येतात. मित्रांनो, आपण बघू शकता याला आलेला फुलोऱ्याचं बर्ड्स. मी हे दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे, व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना आम्हाला या विदर्भातील वातावरणात तयार करायचं आहे. आवळा हा विदर्भातील वातावरणात तयार होणारं पीक आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून ते शेतकऱ्यांसाठी फायद्याचं आहे आणि जगात.